महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त तब्बल 15 वर्षानंतर कागलमध्ये भव्य प्रकाश झोतातील या सामन्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर पहिलं बक्षीस तब्बल 1 लाखाचे. ही स्पर्धा कागलच्या ऐतिहासिक शाहू स्टेडियमवर खेळवण्यात येणार असून सर्व सामने यूट्यूबवर लाईव्ह प्रक्षेपित करण्यात येणार आहेत. तर स्पर्धा अधिक पारदर्शक होण्यासाठी भव्य स्क्रीन देखील लावण्यात येणार आहे. ग्रामीण आणि शहरी अशा दोन गटात ही स्पर्धा खेळवली जाणार असून स्पर्धेचं नेटकं नियोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा 2 एप्रिल ते 6 एप्रिल यामध्ये खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या संघास माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांच्याकडून 1 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. तर द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या संघास माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर व अर्जुन नाईक यांच्याकडून 51,000 रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या संघास अमर सनगर यांच्याकडून 21,000 रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. तर चौथ्या क्रमांकासाठी अमित गुडुबाळे यांच्याकडून 21,000 रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी प्रवेश फी 6,000 रुपये असून माननीय अक्षय शेळके साहेब प्रेमी कागल यांच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेत भाग घेणाऱ्या क्रिकेट संघाने निखिल कुसाळ, प्रशांत दळवी, राहुल सूर्यवंशी, रुपेश बोते, अझरुद्दीन तहसीलदार यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन स्पर्धा कमिटीकडून करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.